गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहे. तर मॉर्निंग तर माझी खूप लवकर झालेली आहे, म्हणजे आज आहेत, म्हणजे आज देव बसणार आहे, त्याच्यामुळं खूप लवकर उठले. म्हणजे देवबीव मी धुवून घेतलेले आहेत, मस्त हरबीर घातलेलं आहे. तर आता मुलांची शाळेत जायची तयारी करते पटापट आणि मग आम्हाला आमच्या देवांशी जायचं आहे तिकडं. तर चला, लास्टपर्यंत ब्लॉग बघा, खूप छान ब्लॉग होणार आहे. इकडं मी ठेवलेला आहे चहा मस्त आहे की आणि इकडं दूध आणलेलं आहे डेअरीमधून, तो तर खराब झालेला आहे पूर्ण, तर दुसरा डबल दूध आणलेला आहे. तर पटापट चहा पिते, म्हणजे मुलांना बी देते, मी बी पिते चहा आणि मग तयारी करायला घेते. आणि काम भरपूर आहे, पटापट काम करते आणि मग तुम्हाला भेटते. जेव्हा चहा प्यायला, हे बघा, हे बी आमचे बसले चहा प्यायला. मस्तपैकी चहा घेतला आहे आणि इथं जीविकाने सुद्धा चहा घेतला आहे. सगळेजण चहा पितात. तर चला, चहा पिल्यावर तुम्हाला भेटते मी. काहीच मी मस्तपैकी रेडीसुद्धा झालेले आहे, काम बीम तर माझा ओके झालेलं आहे. तर आता आम्ही देवांशी निघलेलो आहेत पाया पडायला जायला, माझे मिस्टर आणि मी. मुलं तर गेली शाळेत. तर चला, आता तिकडे जाऊनच मी तुम्हाला भेटते. काही चला, आपण आलेले आहे, सगळे जरा बसलेले आहेत. भाऊ, कसे, बरं आहेत ना? एकटीच आलीस हा? बाबा, कधी आलो? ए, काय? आमचे कुलदेवत सगळं डेकोरेशन केलेलं आहे. नारळ तिकडे ठेवा. खाली बसा.
जानदाला बोला देव बसून ठेव खाली पडा हा जाऊ.
ढोलकी घ्या तो आजीचा टाट नाही इतकं वाटलास त्यालास.
तू कसा आहे?
मग तोच आहे की. सदानंदाचा, आई भवानीचा. इथे घ्या, त्यांच्या कांद्यावर ठेवा. आई भवानीचा. बस.
घ्या आरती, चला.
घ्या आरती करू. तुम्हीच घ्या आरती करू.
घ्या, घ्या आरती.
घ्या, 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 तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
पुस्तक घे.
सर्वांगी सुंदर फुलाची कंठी माळ जाऊ बाई माझी बसली बघा शांत एकदम. ए ए, बोट घालते तोंडात, बोट घालतेस हा? ए ए, टकलू टकलू, नाच नाच नाच. ए ए, आई आई, नाच. डोका टेक, डोका टेक. ए दिदू, डोका टेक. नाही.
भाजीपाला बोलतो आहे काय?
आता आम्ही भांडी घेतलेली आहेत घासाला आणि इथं जाऊबाई भांडी घासते, ही जाऊबाई भांडी घासते. आता मी सुद्धा यांना मदत करते. सगळी जेवलेली आहेत, निघलेलो आहेत. तर आम्ही चाललेलो आहेत दुसऱ्या मंदिरामध्ये पाया पडायला. चला आता तिकडून जाऊन येते पहिला. चला गाईज, आता आपण आलेलो आहे पाया पडायला. काढते इथंच. इकडे पहिला पाया पडा या. घाला वेणी.
ते मला बोलत होतं. असा लागला. बघू आपण नंतर ते काय तुमची मंडळी असेल तर काय पण करता येते हो. कसा करायचा कसा नाही.
चला, खूप छान मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. कधी बी म्हणजे पेनला जाताना हा इथला मंदिर लागते. दरवेळेला मी इथं पाया पडत असतं, पण आता देव बसलेले आहेत, त्याच्यामुळं इथं दर्शन घ्यायसाठी सुद्धा आलेलो होतो. देवी आहे आणि देव आहे. कुठला हो देव आहे?
तो आपला माहिती नाही.
बैरी देव ना म्हणजे?
बैरी देव ना. हिरोबा आहे.
हिरोबा कोणता तरी देव आहे, मला बी नाव एवढा माहिती नाही, पण सांगितलं त्यांना माहीत असेल, तिथं बसलेले आहेत त्यांना माहिती असेल. चला आता मी चाललेले आता घरी, तर घरी जाऊनच भेटते मी तुम्हाला. ही गाडी इथंच लावलेली आहे आणि मंदिर याच्या समोरच हा मंदिर आहे. तर खूप छान मस्तपैकी दर्शन झालं. आता चाललो घरी.
आज नाही कोणची.
आज नाही कोणची. चला, तशी चाललेलं आहे घरामध्ये. माझा बघा जाताना मेकअपचा सामान कसा होता, सगळा इकडं तिकडं. तर सगळं साफ करते. का सांगू, टाइम झालेला आम्हाला ना, तर आरती आम्हाला भेटली नसती. गाईज, हे बघा, फ्रीजरमध्ये ठेवलेली एकदम बर्फ झालाय आणि याचं ढाकण बी निघत नाही. तर हे तर कसं पितात, यांना पिताच येत नाही. हा घ्या फोडा. हो, फोडून द्या मला. गरम बी भरपूर करते, फॅन लावते. संध्याकाळी आम्हाला परत जायचं आहे, म्हणजे आमची देवांशी मस्त इथं त्या डान्स करत असलं तर डान्स करू, नाही तर बसू. पत्ता खेळणारी पत्ता खेळतील. मला जसं पत्ता खेळायला नाही आवडत, पण ए वेळेला खेळणार आहे. मला खेळता बी येत नाही जास्त. पहिला मला लय आवड होती लग्नाच्या पहिला. हा, ते काय खेळतात म्हणजे अशाला खेळतात कोणी, त्याच्यामध्ये काय आहे? मला फोडून द्या तुम्ही पहिला, तुम्ही फोडून द्या पहिला.
घे दिला करून.
नाही कुठं. गाईज बघा, पूर्ण बर्फ झालाय. हा कसा प्यायचा ह्याच्यामध्ये? हा या कुठं रोशनच्याला आणलेल्या ना, तर त्याच्यातल्या उरलेल्या, तर आईने मला इकडं पार्सल केलं, आईने दिलेले आहेत. तर आता मी पिऊन घेते. का सांगू, अगोदर उन्हामधून आलेलं आहे. तर आता तुम्हाला नंतर 4 वाजता भेटते. आता आम्ही जरा मी आराम करते. चला, मी जेवून घेते. इकडं आहे भेंडीची भाजी, भात केला आणि डालसुद्धा आहे. पटापट जेवून घेते आणि मग आम्ही गरगावर जाणार आहेत, म्हणजे आमच्या देवांशी जाणार आहेत. तर चला, आता तिकडे भेटणार आहेत ना बाबू. तू पत्ता खेळशील? ए, तू पत्ता खेळतस? ए बाबा, ई तू पत्ता खेळतस? पत्ता नाही खेळाचा. आणि जीविका बघा माझी इथं अभ्यास करते. जीविका, कशी बसलीस? नीट बस. असा अभ्यास करायला बसतात? आ? जीविका अभ्यास करून दमली माझी. चला, मी पटकन जेवून घेते आणि मग निघते जायला. कसं आता वाटतं आरती झाली बी असं, 8ची आरती होती, माझं कामच उरकत नव्हता. हे बी आमचे बसले जेवायला. चला, पटापट करते आणि मग निघते जायला. चला, आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. का सांगू, हा ब्लॉग माझा भरपूर मोठा होईल, त्याच्यामुळं इथंच एंड करते. तर चला, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.